नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण तिसरे बल आणि दाब या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण तिसरे बल व दाब. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रश्न क्रमांक एक मधील अ, एस आय पद्धतीत बलाचे एकक रिकामी जागा हे आहे आणि उत्तर आहे न्यूटन. म्हणजेच एस आय पद्धतीत बलाचे एकक न्यूटन हे आहे. प्रश्न क्रमांक एक मधील आ, आपल्या शरीरावर हवेचा दाब रिकामी जागा दाबा इतका असतो आणि उत्तर आहे वातावरणीय. म्हणजेच आपल्या शरीरावर हवेचा दाब वातावरणीय दाबा इतका असतो. प्रश्न क्रमांक एक मधील लहान ई, एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या रिकामी जागा द्रवात प्लावक बल रिकामी जागा असते आणि उत्तर आहे घनतेच्या व भिन्न. म्हणजेच एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या घनतेच्या द्रवात प्लावक बल भिन्न असते. प्रश्न क्रमांक एक मधील मोठी ई, दाबाचे एस आय पद्धतीतील एकक रिकामी जागा आहे आणि उत्तर आहे न्यूटन प्रति मीटरचा वर्ग. म्हणजेच दाबाचे एस आय पद्धतीतील एकक न्यूटन प्रति मीटरचा वर्ग आहे. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू. प्रश्न क्रमांक दोन, सांगा पाहू माझा जोडीदार कोण? मित्रांनो, हा प्रश्न जोड्या लावा यासारखा आहे. या प्रश्नामध्ये अ गट आणि ब गट यामध्ये काही घटक दिलेले आहेत, त्यांच्या योग्य जोड्या आपणास लावायच्या आहेत. क्रमांक एक द्रायू आणि उत्तर आहे सर्व दिशांना सारखा दाब. क्रमांक दोन धार नसलेली सुरी आणि उत्तर आहे कमी दाब. क्रमांक तीन अणकुचीदार सुई आणि उत्तर आहे जास्त दाब. क्रमांक चार सापेक्ष घनता आणि उत्तर आहे विशिष्ट गुरुत्व.
क्रमांक पाच हेक्टोपास्कल आणि उत्तर आहे वातावरणीय दाब. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक तीन मधील अ, पाण्याखाली प्लास्टिकचा ठोकळा सोडून दिला, तो पाण्यात बुडेल की पाण्याच्या पृष्ठभागावर येईल? कारण लिहा. उत्तर, प्लास्टिकचा ठोकळा पाण्याच्या पृष्ठभागावर येईल, कारण मुद्दा क्रमांक एक, प्लास्टिकची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते आणि मुद्दा क्रमांक दोन, पाणी प्लास्टिकच्या ठोकळ्यावर विरुद्ध दिशेने प्लावक बल प्रयुक्त करते, म्हणून प्लास्टिकचा ठोकळा पाण्याखाली सोडल्यावर पाण्याच्या पृष्ठभागावर येतो. प्रश्न क्रमांक तीन मधील आ, माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त का असते? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण काही मुद्द्यांच्या आधारे पाहू. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, बलामुळे निर्माण होणारा दाब बल लावलेल्या पृष्ठभागाच्या क्षेत्रफळावर अवलंबून असतो. मुद्दा क्रमांक दोन, क्षेत्रफळ जेवढे जास्त तेवढा दाब कमी होतो, कारण दाब अधिक क्षेत्रफळावर विभागला जातो. आणि मुद्दा क्रमांक तीन, मालवाहक वाहनांच्या चाकांची संख्या वाढल्याने चाकांच्या भागांचे क्षेत्रफळ वाढते, परिणामी दाब कमी होतो, त्यामुळे टायर फुटत नाहीत. प्रश्न क्रमांक तीन मधील लहान ई, आपल्या डोक्यावर सुमारे किती हवेचा भार असतो, तो आपल्याला का जाणवत नाही? उत्तर, मुद्दा क्रमांक एक, आपल्या डोक्यावर सुमारे एकशे एक गुणिला दहाला घात तीन पास्कल इतका हवेचा भार असतो. मुद्दा क्रमांक दोन, आपल्या शरीरात असणारा हवेचा दाब व वातावरणीय दाब समान असतो, म्हणून वातावरणीय दाब आपणास जाणवत नाही. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक चार, असे का घडते? प्रश्न क्रमांक चारमधील अ समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाज अधिक खोलीपर्यंत बुडते. उत्तर कारण मुद्दा क्रमांक एक, गोड्या पाण्याची घनता ही समुद्राच्या पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते. मुद्दा क्रमांक दोन, तसेच समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाजावर प्रयुक्त होणारे प्लावक बल कमी असते, म्हणून समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाज अधिक खोलीपर्यंत बुडते. प्रश्न क्रमांक चारमधील आ धारदार चाकूने फळे सहज कापता येतात. उत्तर कारण मुद्दा क्रमांक एक, धारदार सुरीच्या ज्या भागाने फळे कापतात त्या भागाचे क्षेत्रफळ अत्यंत कमी असते. मुद्दा क्रमांक दोन, त्यामुळे प्रयुक्त बलामुळे अधिक दाब पडतो, म्हणून धारदार चाकूने फळे सहज कापता येतात. प्रश्न क्रमांक चारमधील लहान ई धरणाची भिंत तळाशी रुंद असते. उत्तर कारण मुद्दा क्रमांक एक, द्रवांचा दाब त्यांच्या खोलीनुसार वाढत जातो. मुद्दा क्रमांक दोन, म्हणून धरणातील पाण्याचा दाब पृष्ठभागापेक्षा धरणाच्या तळाशी सर्वात जास्त असतो. मुद्दा क्रमांक तीन, पाण्याच्या प्रचंड दाबामुळे भिंतीला तडे जाऊ नये किंवा भिंत पडू नये म्हणून धरणाची भिंत तळाशी रुंद असते. प्रश्न क्रमांक चारमधील मोठी ई थांबलेल्या बसने अचानक वेग घेतल्यास प्रवासी मागच्या दिशेला फेकले जातात. उत्तर कारण मुद्दा क्रमांक एक, वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या विराम अवस्थेत बदल करू शकत नाही त्यास विराम अवस्थेचे जडत्व असे म्हणतात. मुद्दा क्रमांक दोन, त्यामुळे बस अचानक सुरू झाल्यावर प्रवासी आपले जडत्व म्हणजेच विराम अवस्था सोडण्यास विरोध करतात. मुद्दा क्रमांक तीन, म्हणून थांबलेली बस अचानक सुरू झाल्यास प्रवासी मागच्या दिशेने फेकले जातात. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार पूर्ण झालेला आहे.
आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू. प्रश्न क्रमांक पाच, खालील तक्ता पूर्ण करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये तीन तक्ते दिलेले आहेत आणि हे तक्ते सोडवण्यासाठी आपल्याला काही गणिते सोडवणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय आपण हे तक्ते पूर्ण करू शकत नाही. मित्रांनो, सर्वप्रथम प्रश्न क्रमांक पाच मधील आपण पहिला तक्ता पाहू. प्रश्न क्रमांक पाच मधील पहिल्या तक्त्याच्या पहिल्या ओळीमध्ये आपणास वस्तुमान बरोबर तीनशे पन्नास किलो आणि आकारमान बरोबर एकशे पंच्याहत्तर मीटरचा घन दिलेला आहे आणि आपणास घनता काढायची आहे. घनता काढण्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपण भागाकार करू. भागाकार केल्यानंतर आपणास घनता बरोबर दोन किलो प्रति मीटरचा घन हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण या तक्त्यातील गणित क्रमांक दोन पाहू. या गणितामध्ये आकारमान बरोबर एकशे नव्वद मीटरचा घन आणि घनता बरोबर चार किलो प्रति मीटरचा घन ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास वस्तुमान काढायचे आहे. त्यासाठी सुद्धा आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. आपणास वस्तुमान काढायचे आहे म्हणून आपण हे सूत्र आपल्या गरजेप्रमाणे फिरवू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास वस्तुमान बरोबर सातशे साठ किलो हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच मधील तक्ता क्रमांक दोन यातील गणित क्रमांक एक पाहू. यामध्ये आपणास पाण्याची घनता बरोबर दहाला घात तीन आणि सापेक्ष घनता बरोबर पाच ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास धातूची घनता काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. हे सूत्र आपण आपल्या गरजेप्रमाणे फिरवू किंवा या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपण गणितीय प्रक्रिया करू. त्यानंतर आपणास धातूची घनता बरोबर पाच गुणिला दहाला घात तीन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण या तक्त्यातील गणित क्रमांक दोन पाहू. या गणितामध्ये धातूची घनता बरोबर आठ पॉईंट पाच गुणिला दहाला घात तीन, पाण्याची घनता बरोबर दहाला घात तीन या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास सापेक्ष घनता काढायची आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. त्यानंतर अंश व छेदातील समान गोष्टी कापल्यानंतर आपणास सापेक्ष घनता बरोबर आठ पॉईंट पाच हे उत्तर मिळते. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच मधील तक्ता क्रमांक तीन पाहू. तक्ता क्रमांक तीन मधील गणित क्रमांक एक मध्ये क्षेत्रफळ बरोबर शून्य पॉईंट शून्य चार, दाब बरोबर वीस हजार ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास वजन काढायचे आहे. त्यासाठी आपण दाब बरोबर वजन भागेला क्षेत्रफळ हे सूत्र वापरू. आपल्या गरजेप्रमाणे सूत्र फिरवल्यानंतर आपणास वजन बरोबर दाब गुणिला क्षेत्रफळ हे सूत्र मिळते. त्यामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास आणि गुणाकार केल्यानंतर आपणास वजन बरोबर आठशे न्यूटन हे उत्तर मिळते. तक्ता क्रमांक तीन मधील गणित क्रमांक दोन यामध्ये वजन बरोबर पंधराशे आणि क्षेत्रफळ बरोबर पाचशे ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपणास प्रयुक्त होणारा दाब काढायचा आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण दाब बरोबर वजन भागेला क्षेत्रफळ हे सूत्र वापरू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास याप्रमाणे समीकरण मिळते. भागाकार केल्यानंतर आपणास दाब बरोबर तीन न्यूटन प्रति मीटरचा वर्ग हे उत्तर मिळते. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. प्रश्न क्रमांक सहा, एका धातूची घनता दहा पॉईंट आठ गुणिला दहाला घात तीन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन आहे, तर धातूची सापेक्ष घनता काढा. मित्रांनो, हे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला पाण्याची घनता माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, कोणतेही गणित सोडवण्यासाठी सर्वप्रथम ते गणित दोन ते तीन वेळा वाचावे. त्यानंतर त्या गणितामध्ये काय काय दिलेले आहे ते नोंदवावे आणि त्यानंतर काय काढायचे आहे व त्यासाठी कोणते सूत्र वापरावे ते ठरवावे. मित्रांनो, या गणितामध्ये धातूची घनता बरोबर दहा पॉईंट आठ गुणिला दहाला घात तीन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन आणि पाण्याची घनता बरोबर दहाला घात तीन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी धातूची सापेक्ष घनता आपणास काढायची आहे. त्यासाठी आपण सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागेला पाण्याची घनता हे सूत्र वापरू. मित्रांनो, दिलेल्या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास याप्रमाणे समीकरण मिळते. अंशातील आणि छेदातील समान गोष्टी कापल्यानंतर आपणास धातूची सापेक्ष घनता बरोबर दहा पॉईंट आठ हे उत्तर मिळते. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक सात पाहू. एका वस्तूचे आकारमान वीस सेंटीमीटरचा घन आणि वस्तुमान पन्नास ग्राम आहे. पाण्याची घनता एक ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन इतकी आहे, तर ती वस्तू पाण्यावर तरंगेल की बुडेल? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी सर्वप्रथम आपणास एक गणित सोडवावे लागेल. मित्रांनो, या गणितामध्ये वस्तुमान बरोबर पन्नास ग्राम आणि आकारमान बरोबर वीस आणि पाण्याची घनता बरोबर एक ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि या वस्तूचे उत्तर शोधण्यासाठी आपण त्या वस्तूची घनता सर्वप्रथम काढू. मित्रांनो, त्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. मित्रांनो, या सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. हे समीकरण सोडवल्यानंतर आपणास वस्तूची घनता बरोबर दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन इतके उत्तर मिळते. मित्रांनो, वस्तूची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच ती वस्तू पाण्यापेक्षा जड आहे, म्हणून ती वस्तू पाण्यात बुडेल. मित्रांनो, आत्ता आपण प्रश्न क्रमांक आठ पाहू. एका पाचशे ग्राम वस्तुमानाच्या प्लास्टिक आवरणाने बंद केलेल्या खोक्याचे आकारमान तीनशे पन्नास सेंटीमीटरचा घन इतके आहे. पाण्याची घनता एक ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन असेल तर खोके पाण्यावर तरंगेल की बुडेल? खोक्याने बाजूस सारलेल्या पाण्याचे वस्तुमान किती असेल? मित्रांनो, या उदाहरणामध्ये वस्तुमान बरोबर पाचशे ग्राम, आकारमान बरोबर तीनशे पन्नास सेंटीमीटरचा घन आणि पाण्याची घनता बरोबर एक ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. आणि या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी आपणास खोक्याची घनता काढावी लागणार आहे. त्यासाठी आपण घनता बरोबर वस्तुमान भागेला आकारमान हे सूत्र वापरू. सूत्रामध्ये किमती टाकल्यानंतर आपणास पुढीलप्रमाणे समीकरण मिळते. हे समीकरण सोडवल्यानंतर आपणास खोक्याची घनता बरोबर एक पॉईंट चार ग्राम प्रति सेंटीमीटरचा घन इतके उत्तर मिळते. खोक्याची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच हा खोका पाण्यापेक्षा जड आहे, म्हणून तो खोका पाण्यात बुडेल. आणि आर्किमिडीजच्या तत्वानुसार खोक्याने बाजूला सारलेल्या पाण्याचे वस्तुमान म्हणजेच पाण्याचे आकारमान बरोबर तीनशे पन्नास ग्राम. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.